रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे तातडीने कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल दिलेले आहेत. परंतु मित्रांनो, आपल्याला माहीत आहे का, वीस वर्षापूर्वीच हा प्रयोग करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, नेमकं काय झालं होतं, प्रयोग सुरू केल्यानंतर शेतकऱ्यांनी नेमका यास प्रतिसाद दिला होता का, अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, कांदा टिकवण क्षमता वाढीसाठी सरकारने लासलगावला वीस वर्षापूर्वी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते कांदा वितरण केंद्र सुरू केले. मात्र खर्च परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी त्याकडे पाठ फिरवली. राहुरीतही केंद्र होते, मात्र तिथेही प्रतिसाद मिळाला नाही. या दोन्ही केंद्राला समोर ठेवून पुन्हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल की वीस वर्षापूर्वीच हा प्रयोग पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते कांदा वितरण केंद्र सुरू करून करण्यात आलेला होता. मात्र खर्च परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी त्याकडे पाठ फिरवलेली होती. तर मित्रांनो, पाहूयात आता जो काही निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे, तर येणाऱ्या काळामध्ये समजेल नेमका शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे की नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.